Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील मिर्झानगरमधील अग्नितांडवात 5 घरे भस्मसात झाल्याने मोठी हानी झाली आहे. ही आग एका घराला लागली आणि भीषण आगीच्या ज्वाळा भडकल्याने 5 घरे आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली. दरम्यान चिखली येथील 1 व बुलढाणा येथील 2 अग्निशमक दलाने ही आग नियंत्रणात आणली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे सांगण्यात येत आहे. या दुर्घटनेत जीवितहानी टळली आहे.